लोकसभा निवडणुकीतल्या जिव्हारी लागलेल्या पराभवानंतर हेवेदावे, आरोप प्रत्यारोप यांनी महायुतीत फार काही आलबेल सुरू झालं. मात्र याही परिस्थितीत भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते मंडळी विधानसभा निवडणुकीला महायुती म्हणूनच सामोरं जाणार असल्याचा दावा करतायत. पण महायुतीतील घटक पक्षाचे विद्यमान माजी आमदार, स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी यामध्ये मात्र कमालीची अस्वस्थता असून काही झालं तरी आता मागं हटायचं नाही असा ताठ बाणा त्यांनी घेतल्याचं दिसून येतोय. तसेच वैयक्तिक पातळीवरही इच्छुक मंडळी विधानसभेच्या तयारीला लागली आहेत. आता सोलापूर जिल्ह्यातील बहुचर्चित सांगोला मतदारसंघातही मोठा ट्विस्ट समोर आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यानं आमदार आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते असणारे शहाजीबापू पाटील यांची धडधड वाढवली आहे यांची धडधड वाढवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्ता संवाद बैठक नुकतीच पार पडली. त्या बैठकीत माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याविषयी मोठे संकेत दिलेत. ते सध्या महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात आहेत. या बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष तानाजी पाटील, माजी उपनगराध्यक्ष शिवाजी बनकर, चारुशीला काटकर, मधुमती साळुंके, पंढरपूर तालुक्यातील समाधान काळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सांगोल्यात सध्या शिवसेना शिंदे गटाचा आमदार आहे. शहाजीबापू पाटलांनी दोन हजार एकोणीसला विधानसभा लढवली आणि जिंकली. त्यामुळे अजित पवार गटाच्या साळुंखे यांनी प्रत्यक्ष विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली नसली तरी त्यांनी ते शर्यतीत असणार असल्याचं अप्रत्यक्ष संकेत दिलेत. जे कार्यकर्त्यांच्या मनात तेच माझ्याही मनात असं म्हणत त्यांनी कार्यकर्त्यांना कामाला लागा असे आदेश दिलेत. या बैठकीत कार्यकर्त्यांनी यंदा विधानसभेची निवडणूक आपणच लढवायची असा आग्रह धरला. आता आबा कुणाला पाठिंबा द्यायचा द्यायचा की नाही, ज्यांना द्यायचा आहे त्यांनी आपल्याला पाठिंबा द्यावा, यावेळी आरपारची लढाई आहे असं कार्यकर्त्यांना त्यांनी निक्षून सांगितलं.